Yoddha Express News Live Nashik. संपादक प्रकाश दंडगव्हाळ, प्रतिनिधी दिनेश भाऊ साळवे, योद्धा हेल्पिंग फाउंडेशन संघटना अध्यक्ष. नाशिकमध्ये ओळखीच्या इसमाचा बळजबरीने अशिष्टाचार, महिलेवर अत्याचार आणि सायबर धमक्यांचं प्रकरण. नाशिक शहरातील एका विकृतीबाधित प्रकरणाने एकाच वेळी गुन्ह्याची हिंमत, सायबर धमकी आणि बळजबरीच्या संविधानविरोधी कृतीची साक्ष दिली आहे. प्रकरणात ओळखीच्या इसमाने एक महिलेला लॉजवर नेऊन दारू पाजली, हातपाय बांधून तोंडात कपडे टाकून शारीरिक अत्याचार केले असल्याचा आरोप नोंदवला आहे. यापुढे आरोपी आणि त्याच्या मित्रांनी महिलेला अश्लील फोटो सोशल मीडियावरून व्हायरल करण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे प्रकरणातील गंभीरता वाढली आहे. महिलेने मदतीसाठी बहुजन यूथ पॅन्थर या संघटनेच्या नाशिक शहराध्यक्ष दिनेश साळवे यांच्याशी संपर्क साधला आहे. प्रकरणाची माहिती आणि विश्लेषण. सुरुवातीला महिलेचा परिचित असलेला इसम तिला प्रत्येकासाठी सुरक्षित असणाऱ्या लॉज या ठिकाणी घेऊन गेला. नंतर त्याने तिला दारू पाजण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर हातपाय बांधून तिच्या तोंडात कपडा घालून शारीरिक अत्याचार केला. या कृत्याच्या नंतर आरोपी आणि त्याच्या मित्रांनी अश्लील फोटो सेट केला आणि ते तिच्या मित्रांना पाठवले. यामध्ये त्या मित्रांनी महिलेकडून शरीर सुखाची मागणी केली आणि नाही म्हटल्यास फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकीसुद्धा दिली. या प्रकरणात गुन्ह्याचा तीन भाग उघडकीस आले आहेत: बलात्कार, बायकोच्या हक्कावरीलचा संविधानविरोधी कृती आणि सायबर धमकी. महिलेने बहुजन यूथ पॅन
जय भीम, जय शिवराय. मी दिनेश साळवे, बहुजन युथ पॅन्थर नाशिक शहराध्यक्ष. बहुजन युथ पॅन्थरचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली गोरगरिबांना न्याय देण्यासाठी माय माऊली ताई आपल्याकडे आलेली आहे. बहुजन युथ पॅन्थरकडे एक मैत्रीचे संबंध, जुनी ओळख एवढंच फक्त नातं होतं. तरी मित्रांनी परवा रात्री 7/11/2025, 7 तारखेच्या दिवशी रात्री 8:30 वाजता तिला बळजबरीने खाली बोलवलं, राहत्या ठिकाणाहून बाहेर बोलवलं. बाहेर तिला टू व्हीलर बसवलं. ती न बसत असताना, तिची इच्छा नसताना पण तिला बळजबरीने तिला टू व्हीलर बसवण्यात आलं. टू व्हीलरवर बसून तिला त्र्यंबक रोडला एका लॉजवर घेऊन गेला. लॉजवर घेऊन गेल्यानंतर तिथं त्याने दारू प्राशन केलं. तिलाही बळजबरीने दारू प्राशन करायला लावली. तिचे हातपाय बांधून, तिचा आवाज येऊ नये म्हणे तोंडामध्ये तिचे कपडा वगैरे घालून, तिचे हातपाय बांधून तिच्यावर शारीरिक संबंध बळजबरीने ठेवण्यात आला. एवढेच तिथं तो थांबला नाही, तो तिथून त्याने पळ काढला. एकटीला तिला त्या अवस्थेमध्ये, त्या ताईला त्या हॉटेलमध्ये तिने एकटं सोडलं. ती बिचारी आहे त्या हालतमध्ये ती घरी पोहोचली. कालपर्यंत तिची तब्येत बरोबर नव्हती. तिने पोलिसांना फोन केला, गंगापूर पोलीस स्टेशनला, कोणत्या पोलीस स्टेशनला? गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला. झालेला प्रकार त्यांनी सांगितला. गंगापूर पोलीस स्टेशनवाल्याने इथं लेडीज कॉन्स्टेबल अवेलेबल नाही, तुम्ही नंतर थोड्या वेळाने फोन करा किंवा थोड्या वेळाने या, असं त्यांना उत्तर देण्यात आलेलं आहे. मला नाशिक सिंगम साहेब, कर्णिक साहेब, संदीप कर्णिक साहेबांना एक विनंती आहे, साहेब, अशी परिस्थिती पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर असतानासुद्धा अशी परिस्थिती नाशिकमध्ये होते. आम्ही बहुजन युथ पॅन्थर दिनेश कमल रमेश साळवे नाशिक शहराध्यक्ष त्या माय माऊलीला न्याय देण्यासाठी आम्ही तिच्यासोबत उभं आहोत. गंगापूर पोलीस स्टेशननी संबंधित इसमावर त्याने एवढंच न करता तिचा पूर्ण शारीरिक संबंधाचा पूर्ण व्हिडिओ त्याने चित्रलेखित त्याच्या मोबाईलमध्ये केला. मोबाईलमध्ये करून त्याने त्याच्या मित्रांना तो व्हिडिओ सेंड केले. त्याचे मित्र पण, एवढा भाडखाऊ मित्रपणा मी कुठं बघितला नाही. त्याचे मित्र पण बिचारे दिदीला फोन करताय का तुझे व्हिडिओ आमच्याकडे आहेत, तू आम्हालाकडे ये, आम्ही जे मागतो ते ते तू दे, आमच्या दोघांमध्ये तुझ्या आणि माझ्यामध्ये संबंध राहतील, ते आपण दोघांमध्ये गुपित बातमी ठेवू, ते तेव्हा मी तो व्हिडिओ डिलीट करतो. हिच्याकडं वारंवार शारीरिक सुखाची मागणी केली जात आहे. अशा भाडकाऊ मित्रांचा मी निषेध जाहीर व्यक्त करतो आणि नाशिक पोलीस प्रशासनांना महिलेवर होणाऱ्या अन्याय अत्याचारविरुद्ध कडक कारवाई करण्याचं मी विश्वास ठेवतो. बहुजन युथ पॅन्थर अरे दिदीसोबत काय झालेले प्रसंग ती स्वतः तिच्या तोंडून सांगेल.
मला त्या दिवशी त्याने कॉल केला आणि मला बोलला की मला तुला भेटायचं आहे आणि खाली बॅग घेऊन ये. मी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला माझं आधार कार्ड पण सेंड केलं. तो मला बोलला की मला तुझं आधार कार्ड लागतं. मी एक मैत्री.